आज कुठल्याही प्रकारची रेसिपी नाही, आज आपण करणार आहोत कापसाच्या वाती. मी आता इथे 3 प्रकारच्या वाती तुम्हाला करून दाखवणार आहे. कापूस घेतला, कापूस आता हे सोलून घ्यायचं आहे कापूस आपल्याला, याच्यामधली सरकी काढून घ्यायची. आणि आता सण चालू होते, तर आता श्रावण महिना आहे, आता आपल्याला पूजेला ते वाती अशा लागते, तर अशा एकदाच मी बनवून ठेवते वाती. आता हे कापूस सोलून घेतलेला आहे आणि याच्या असा 2 बोटाच्या सहाय्याने हे कापूस घ्यायचा. आपल्या हाताला थोडीशी रांगोळ नाहीतर हे असा भस्म लावून घ्यायचा आणि याला वातवळून घ्यायची, असा हे दोरा करून घ्यायचा. आता मी 3 बोटाच्या याच्यावर वात करणार आहे, तर 3 बोटावर मी अडीच पदराची वात करणार आहे ही. आता ही वात मी मोठी केलेली आहे, कारण की ही वात आपल्याला समईमध्ये सुद्धा लावायला जमते. ही मोठी केली की समईमध्ये लागते वात. अशाला फिरून घ्यायचं आणि छान अशी ही होते वात. बघू शकता खूप छान अशी झाली. आता इथे दुसऱ्या प्रकारची सुद्धा करते. आता ही छोटी करायची आहे वात आपल्या छोट्या नंदादीपमध्ये लावायला. याला सुद्धा 3 बोटावरच धरायचा, पण छोट्या धरायचा आहे हिला, आणि अडीच पदराचीच करायची आहे. तुम्ही हवं तर 5 पदरासुद्धा करू शकता. हे बघा, ही छोटी आहे आणि ही मोठी आहे. आता इथं फुलवात करणार आहे. आता हे कापूस घ्यायचा, याला जरासं गोल करून घ्यायचं आणि याचं वरील टोक काढून घ्यायचं आहे. आणि आपली फुलवात अशी कडक राहण्यासाठी इथं मी दुधाचा वापर करणार आहे. आता हे जास्त जर करून ठेवायचे असल्या तर हे फुलवाती करून ठेवायच्या आणि त्याला असं दूध लावून असं हे करायचं, म्हणजे ही फुलवात आपली अशी कडक राहते. बघू शकता अशा प्रकारची करायची आहे गोल फुलवात. आपल्याला आरतीसाठी लागते फुलवात आणि मी हे एकदाच बनवून ठेवते अशा. दुधामुळं खूप छान असे फुलवाती होत आहे. अशा प्रकारची करून घ्यायची आहे. आता इथं मी हे पूर्ण करून घेते वाती. बघू शकता अशा मी इथं फुलवाती आणि हे वाती आणि छोट्या वाती, 3 प्रकारच्या वाती ही केलेल्या आहेत. आता याला भरण्यामध्ये भरून ठेवायचं आहे. मी आता इथं भरण्यामध्ये ही वाती भरून ठेवते.
अशा भरून ठेवल्या की आपल्याला 1-2 महिने घोर नाही वाती, 1-2 महिने पुरून जाते तर अशा करून ठेवल्या की. तर हे दुसऱ्यासुद्धा वाती याच्यामध्ये भरून ठेवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, SUBSCRIBE करा. अशा प्रकारे दोन्हीही मी ही वाती याच्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. आणि ही छोट्या वाती अशा आपल्याला तुळशीजवळ ते लावायला लागते. आणि इथं हे देवाचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला. छान अशी देवपूजा केलेली आहे.